शरद पवार एक तरफ अपना शिविर कर रहे हैं शिरडी में दो दिन का, दूसरी तरफ अजित पवार आपके साथ है। सीट शेयरिंग के लेकर एक चर्चा शुरू रहती है और दूसरी तरफ शरद पवार की पार्टी पूरा मतलब अपनी अपनी तैयारी में लग गई। कैसे देखते हैं आप इस पूरी तैयारी?
नहीं नहीं, कितने लोग बचे हैं तैयारी करने के लिए, ये तो बताएं। पार्टी कौन सी है, चिन्ह क्या है, कुछ तो बताएं। अपने अपने पार्टी, अपने अपने गुट का काम कोई भी कर सकता है और इसके लिए मैं उनके ऊपर कोई ज़्यादा टिप्पणी नहीं करूंगा। प्रयास करने में कोई अड़चन नहीं है। जीत हासिल पवार साहब आपको कतई नहीं होने वाली।
सीट शेयरिंग के लिए उद्धव ठाकरे और संजय राउत सोनिया गांधी से दिल्ली जाकर मिलेंगे, अंतिम निर्णय वहां पर होगा महाविकास आघाड़ी का, वो कैसे देखते हैं?
देखिए, Maharashtra के वो ठाकरे परिवार पहले ये कहते थे कि हमारे पास आकर चर्चा करिए, जब हमारे साथ थे तो अहंकार के परमोच्च थे, बंगले पे आओ चर्चा करो। अब रेंगते हुए दिल्ली की तरफ जा रहे हैं, कुर्निसात करने के लिए दिल्ली की तरफ जा रहे हैं। हम थे तब हमने Maharashtra और ठाकरे परिवार का सम्मान दुनिया और देश में दिखाया। अब कांग्रेस उनको रेंगती हुई दिल्ली बुला रही है। रेंगते हुए ठाकरे परिवार के लोग सीट के लिए और जीतने के लिए और बल के लिए कभी चेन्नई जा रहे हैं, कभी बंगाल जा रहे हैं, कभी दिल्ली जा रही है। Maharashtra इसको अच्छी तरीके से नहीं देखता।
सर, एकीकडे अक्षता कलशाचा संपूर्ण Maharashtra
बैठका एकीकडे सुरू झाल्या, दुसरीकडे शरद पवारांनी देखील आता त्यांच्या पक्षाचा दोन दिवसाचा
पक्षात किती कार्यकर्ते आहेत? शरद पवार साहेबांनी पहिले स्पष्ट करावं, त्यांच्या पक्षामध्ये किती आमदार आहेत, किती खासदार आहेत, किती जिल्हाध्यक्ष आहेत. हे पक्ष मुळात आहे का, का तो गट आहे? मला वाटतं अजूनही उद्धवजींनी शरद पवार साहेबांना तो गट आहे याच्यावर सत्यावर यावं लागेल.
सर, राज्यातील उद्योग बाहेर जातात, त्यामुळे अनेक टीका होताना दिसते. मात्र आता महानंद डेअरी सुद्धा राज्याबाहेर संस्थेला चालवण्यात चालवण्यासाठी देण्याचा निर्णय तो संचालक मंडळाने घेतला. लवकरच प्रस्ताव सुद्धा राज्य सरकार
सगळ्या गोष्टी या धादांत खोट्या आहेत. Maharashtra बाहेर एकही उद्योग गेला नाही. उलट Maharashtra आजही देशात नंबर अव्वल वन उद्योगधंदे आणि गुंतवणूक याचा आलेला आहे. Maharashtra त जे उद्योगधंदे येतात त्यांच्या विरोधात आंदोलन करण्याचं काम उबाठा करते. इथल्या रिफायनरीच्या विरोधात आंदोलन उबाठा, इथे येणाऱ्या अन्य प्रोजेक्ट कोकणातले त्याच्या विरुद्ध आंदोलन उबाठा, इथे कुठलाही नवीन प्रोजेक्ट आला की त्याच्यावर विरोध करायचं काम उबाठा. त्यामुळे राज्यातला कुठलाही उद्योगधंदा जर बाहेर कंटाळून गेला असेल तर त्याला जबाबदार उबाठा आहे.
महानंद डेअरी चालवण्यासाठी राज्याबाहेर संस्थेला
यातली माहिती मला माहीत नाही, मी काही सरकारचा प्रवक्ता नाही.
सर, असदुद्दीन ओवैसी असं म्हणतायत आता त्यांच्या तरुणांना, त्यांच्या समाजातील तरुणांना की आपली एक मस्जिद तर गेली, मात्र आता बाकीच्या मशीद आपण आपल्याला सांभाळायला हव्यात असं असदुद्दीन ओवैसी म्हणतायत. राम मंदिरावर कुठेतरी त्यांनी आता एक टीका केली,
नाही, ते कोण टीका करणार आहे? राम मंदिर भव्य बनलंय, ते श्रद्धेचं स्थान आहे. मुंबईत आणि पूर्ण देशात अक्षत वाटप कार्यक्रम सुरू झालाय. जे बावीस तारखेला निमंत्रित आहे त्यांना निमंत्रण मिळत आहे, जे कोपऱ्यात बसले आहेत त्यांना निमंत्रण मिळत नाही आहे आणि त्यामुळे या सगळ्यांना आनंदोत्सव जनता करते.
पण त्यांनी मशिदी आता आपल्या सांभाळा, एक मशीद तर
मला वाटतं कुठल्याही भावना भडकवायचं काम कोणीच करू नये. ओवैसींचा जुना धंदा आहे, त्यांनी तो बंद करावा.
संजय राऊत असं बोलतात की आम्हाला अयोध्येच्या निमंत्रणाची आवश्यकता नाही.
अरे देते कोण? आवश्यकता नाही देते कोण? त्यामुळे अंगूर खट्टेवाला धंदा संजय राऊत यांनी करू नये. संजय राऊत यांना अंगूर खट्टेचा धंदा बंद करावा. तुमचा राम मंदिराच्या उभारणीशी संबंध नाही राऊत. उद्धवजी कधी त्या आंदोलनात नव्हते. उद्धवजी आणि संजय राऊत यांनी याच्यावर टीका केली आहे. आणि मी पुन्हा म्हणेन, ज्या कोठारी बंधूंनी, रामसेवकांनी, कारसेवकांनी स्वतःचं बलिदान दिलं, त्यांचा खून मुलायम सिंगच्या समाजवादी पक्षाने केला, त्या समाजवादी पक्षातल्या मुलायम सिंगाशी हात मिळवणी उद्धवजी आणि संजय राऊत यांची आहे. त्यामुळे रामभक्त कारसेवक कोठारी बंधूंच्या खुनाच्या रक्ताने ज्या समाजवादी पक्षाचे हात रंगलेत त्याच्याशी हात मिळवणी केली आहे उद्धवजींनी, आणि त्यामुळे उद्धवजींच्या हातालाही राम भक्तांच्या कारसेवकांच्या खुनाचं रक्त लागलंय. नाही त्या भानगडीत संजय राऊत पडू नका.
सर, जागा वाटपाबद्दल संजय आपला उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे पक्षश्रेष्ठी यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि त्याच संदर्भात बोल उद्धव ठाकरे बोलण्यासाठी आता दिल्लीला देखील जाणार आहेत जागा वाटप.
चांगलंय, यापूर्वी तर आमच्याबरोबर असताना आमच्याकडे या, बंगल्यावर या, या पद्धतीचा अहंकार दाखवणारे आता सरपटत दिल्लीला चालले आहेत. त्यांना सरपटत दिल्लीला जाऊ दे, कुर्णी साथ घालू दे. <clears throat> Maharashtra हे बघतोय की आज ठाकरेंचा शिवसेना गट स्वतःच्या जागासाठी, जिंकण्यासाठी, मदतीसाठी देशभर सरपटतोय आणि आमच्याबरोबर ज्या वेळेला होते त्यावेळेला Maharashtra चा मान आणि स्वाभिमान, ठाकरे कुटुंबाचा मान आणि स्वाभिमान हा भारतीय जनता पक्षाने टिकवला होता. स्वस्वार्थासाठी आणि स्वतःच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी लोलुपता केवढी होते हे उद्धवजींनी आज दाखवलेलं आहे.
जितेंद्र आव्हाडांची एक मुलाखत झाली. या मुलाखतीमध्ये जितेंद्र आव्हाडांनी असं म्हणलं की वर्षानुवर्ष अजित पवारांनी पक्षामध्ये फक्त दादागिरी केली, फक्त दम देण्याचं काम केलं, या व्यतिरिक्त काय केलं नाही.
मला सगळ्यात पहिलं त्यांच्या मुलाखत कोणी घेतली हे बघायचं आहे, कारण ते मुलाखत देण्यासारखे आहेत असं वाटलंय, त्याचा मला सत्कार करायचा आहे.
सर, हिंदी में जान लेना चाहते हैं.
आघाडीकडून हे स्वागत केलं जात नाहीये. मात्र दुसरीकडे राष्ट्रवादीचे जयंत पाटलांनी उत्साहात मोठ्या जोशात स्वागत करा असं म्हटलेलं आहे. यावरतीच संजय शिरसाटांनी असं म्हटलंय, महायुतीमध्ये फक्त जो मंत्रिमंडळाचा विस्तार राहिलाय तो जयंत पाटलांमुळे राहिलेला आहे, येणाऱ्या काळात त्यांचा देखील पक्षप्रवेश होईल. यावर आपलं काय म्हणणं आहे?
मी याच्यावर भाष्य करत नाही, कारण मला यातली काही माहिती नाही.
सर, पंतप्रधान नरेंद्र मोदी आता दक्षिणेमधून प्रचाराला सुरुवात करणार आहेत, कारण जिथे संख्याबळ कमी आहे तेथूनच मोदी आता प्रचाराला सुरुवात करणार आहेत.
नाही, मला याच्यावर भाष्य करता येणार नाही, कारण आमचे राष्ट्रीय प्रवक्तेच माननीय पंतप्रधानांच्या कार्यक्रमावरची प्रतिक्रिया देतील.
सर, जयराम रमेश जो है इलेक्शन कमीशन को एक लेटर लिखते हैं और ई वी एम को लेकर वो अपनी संशय प्रकट करके मीटिंग की बात करते हैं कि वी वी पैट का जो प्रोसेस शुरू किया गया था उसको सही तरीके से इंप्लीमेंट नहीं किया जा रहा है. इसको किस तरीके से देख रहे हैं कांग्रेस के सीनियर लीडर?
देखिए, हारे तो अंगूर खट्टे. जयराम रमेश जी तेलंगाना का चुनाव जीते हो, कौन से मशीन में जीते? क्या पहले वो उसका त्याग पत्र देंगे क्या? तेलंगाना का चुनाव जिस मशीन से जीते वो मशीन गलत था, ये पहले जयराम रमेश कहे, फिर सवालिया निशान खड़ा करें. धन्यवाद.
सर, एक लास्ट सवाल, मीटिंग चल रही है Maharashtra में भी विधानसभा चुनाव, लोकसभा चुनाव को लेकर तैयारियां बी जे पी की तरफ से कंटिन्यू हो रही है, मीटिंग्स का दौर जारी है, क्या कहना चाहेंगे?
भारतीय जनता पार्टी का राष्ट्रीय कार्यक्रम है, वहां पर तीन या चार लोकसभा का एक क्लस्टर बना है, उस पर हमारा राष्ट्रीय नेतृत्व स्वयं आके उसकी बैठकें लेकर प्रवास करने वाला है. माननीय नड्डा जी, माननीय अमित शाह जी, माननीय राजनाथ सिंह जी और अन्य नेता ये हर क्लस्टर में जाने वाले. उसके पहले Maharashtra में हर एक लोकसभा के दो हिस्से करके तीन तीन विधानसभाओं की एक बैठक, लोकसभा चुनाव की तैयारी मजबूतीकरण बहुत ही स्थानिक स्तर पर करने के लिए हमारे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे जी और मैं मुंबई में छह के छह लोकसभा का प्रवास आज से शुरू किया है. हमारे दृष्टि से लोकसभा चुनाव की तैयारी के लिए आवश्यक करणीय काम स्थानिक स्तर पर करने की काम की शुरुआत हमारी हो चुकी है.
सर किस सर सीट शेयरिंग की बातें कुछ होने की तैयारी हो पाई है? कितनी सीट शेयरिंग को लेकर आपस में जो बातें?
इसका अंतिम निर्णय और चर्चा माननीय एकनाथ शिंदे जी, माननीय देवेंद्र जी, माननीय अजित दादा पवार, माननीय रामदास आठवले जी और अन्य नेता मिलकर करने वाले, वही उसकी स्पष्टता देंगे.
सर, सर संजय राउत कहते हैं कि बी जे पी जो है ई वी एम का, बी जे पी का गठबंधन ई वी एम के साथ है, ई वी एम के बिना
जो ई वी एम मनमोहन सिंह जी की सरकार के समय आया, उस कांग्रेस को पहले ये बात संजय राउत सुनाए कि आपने किया हुआ काम गंदा था, गलत था, गैर कानूनी था, फिर सवाल उठाए. जब वो जीते तब ई वी एम अच्छा है, अंधेरी के चुनाव में जीते तो ई वी एम अच्छा है, और वो हारेंगे तो ई वी एम खराब है. ये अंगूर खट्टे वाली कहानी है और उस अंगूर खट्टे का धंधा संजय राउत न करे.
सर, सुप्रिया सुले का कहना है कि पंद्रह जनवरी तक इंडिया अलायंस के जो सीट शेयरिंग की थ्योरी है, फॉर्मूला है, वो तय हो जाएगा. कौन से सीट पर कैंडिडेट खड़े होंगे ये भी तय हो जाएगा और उद्धव ठाकरे भी दिल्ली जाने वाले हैं.
मुझे आजकल लगता है कि इंडी अलायंस के लोगों ने शायद सन, सनी देओल से कुछ ट्रेनिंग ली है. हर बार तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. कोई नेता खड़ा होता है, Maharashtra में सरकार गिरेगी, उसकी तारीख देता है. फिर आदित्य ठाकरे जी खड़े होते हैं, वो एक तारीख देते हैं कि Maharashtra में सरकार गिर जाएगी. फिर उद्धव जी खड़े होते हैं, वो एक तारीख देते हैं, Maharashtra की सरकार गिर जाएगी. संजय राउत तो रतन खत्री के आंकड़े ही देते हैं. तो इसके लिए सुनील देओल, सनी देओल से उन्होंने ट्रेनिंग ली होगी, शायद अभी उसमें सुप्रिया सुले जी भी गई होगी.
उद्धव ठाकरे जी का कहना है कि अयोध्या का निमंत्रण नहीं भी मिला तो भी वो जो है जब
उनको कोई देने वाला नहीं है, मिला पिला का विषय नहीं है, उनका कोई संबंध नहीं है, उनका राम मंदिर निर्माण से कोई संबंध नहीं है. संजय राउत और उद्धव ठाकरे जी ने राम मंदिर निर्माण के लिए चेष्टा की है, बदनामी की है. राम सेतु काल्पनिक कह, कहने वाले कपिल सिब्बल से दोस्ती की है. और सबसे संगीन और गंभीर तो विषय ये है कि जो हमारे राम सेवक, कार सेवक कोठारी बंधु, जिनको सरयू नदी के नजदीक कार सेवा करने गए, इसके लिए जिस समाजवादी की सरकार मुलायम सिंह जी ने गोली मारकर उनकी हत्या की, उस समाजवादी से उद्धव जी ने हाथ मिलाया है. तो समाजवादी परिवार के हाथों में जो राम सेवक, कार सेवकों की हत्या का खून लगा है, वो खून अभी उद्धव जी के हाथों में भी लगा है. उनको निमंत्रण का विषय ही नहीं आता है, कल्पना भी न करे.
सर, एक तरफ
सर, ओवैसी कहते हैं कि एक जो है मस्जिद हमसे छीन ली गई थी, बाबरी मस्जिद.
कौन बोल रहा है?
ओवैसी हैदराबाद में उन्होंने कहा कि एक मस्जिद हमसे छीन ली गई थी, इसलिए मैं मुस्लिम युवाओं से कहूंगा कि मस्जिद जाना जारी रखें, नहीं तो ये सिलसिला आगे भी चलता जाएगा.
हाँ,
भड़का रहे हैं, क्या कहेंगे?
ओवैसी भावना भड़काने का धंधा न करे और सुप्रीम कोर्ट की बदनामी नहीं न करे, बस इतना ही हमको उनका कहना है.
सर एक तरफ अजित पवार आपके
सर, शेवटचा मराठी प्रश्न.
फिलहाल सर, संजय राउत संजय राउत जिस प्रकार से बाईस जनवरी को अयोध्या में रामलला का उद्घाटन होने वाला है, संजय राउत कहते हैं ये बीजेपी का बड़ा इवेंट है, ये बीजेपी इस पूरे कार्यक्रम को इवेंट बता रही है.
साथ हैं, दूसरी
बीजेपी जरूर इसमें है, लेकिन एक हिंदू स्वयंसेवक इस नाते ये समस्त भारतीय और हिंदुओं का श्रद्धा का उत्सव है और उसमें हम शामिल है. जो शामिल नहीं होने वाले, जिन्होंने उसकी बदनामी की है, उसमें पहला आरोपी संजय राउत है, जिन्होंने राम वर्गणी की भी चेष्टा की है. इसके लिए संजय राउत राम भक्त विरोधी है, राम मंदिर विरोधी है और उनको इसके बारे में सहना पड़ेगा.
सर, नाना पटोले कहते हैं कि बीजेपी की तरफ से जो सांसदों को लेकर सर्वे शुरू किया गया है, वो कितने भी सर्वे करवा ले, इस बार पैकअप जो है Maharashtra से बीजेपी का होने वाला है. महाविकास आघाड़ी अड़तालीस में से पैंतालीस सीट जीतने वाली है.
सपना देखने के लिए जीएसटी नहीं है, नाना पटोले सपना देखे और सोते रहे, हम जीत जाएंगे.
खास बैठक आहे, नेमकं बैठकीला नियोजन काय आणि नेमकं काय?
भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रीय कार्यक्रम चालू आहे, ज्यामध्ये क्लस्टरच्या तीन लोकसभांच्यासाठी एक नेता हा पूर्ण देशभर प्रवासाचा कार्यक्रम ठरला आहे, ज्यामध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नड्डा साहेब, माननीय गृहमंत्री अमित शाह साहेब, माननीय रक्षामंत्री राजनाथ सिंग साहेब, हे सर्व देशातील तीन तीन चार चार लोकसभेचं एक क्लस्टर जे बनणार आहे त्या बैठका घेणार आहेत. त्या अगोदर आमचे Maharashtra चे अध्यक्ष हे प्रत्येक लोकसभेतल्या असलेल्या तीन विधानसभा, म्हणजे एका लोकसभेमध्ये सर्वसाधारणतः दोन वेगवेगळे गट तीन तीन विधानसभांचे, यांच्या बैठका याचा दौरा सुरू केला आहे. आणि त्यामध्ये पहिले दीडशे शंभर कार्यकर्ते त्या विधानसभेतले जे प्रत्यक्ष निवडणुकीच्या कामाचं वहन करणार आहेत, बूथमध्ये, पोलिंग स्टेशनमध्ये, वोटिंग लिस्टवर आणि प्रचारात, या पद्धतीच्या सुपर वॉरियर्सना आम्ही म्हणतो, या सुपर वॉरियर्स ची मुंबईभरातली बैठक, हा दौरा मी आणि माननीय प्रदेश अध्यक्ष तीन तीन विधानसभांना एकत्र घेऊन सुरू केला आहे. आणि अतिशय खालच्या स्तरावर, संघटनेच्या पायाभूत स्तरावर करणीय कामं आणि त्यातनं बांधणारा एक पिरॅमिड याची लोकसभेची तयारी आमची सुरू झाली आहे आणि त्या कामाला माननीय प्रदेश अध्यक्षांचा दौरा चालू आहे.
प्रदेशाध्यक्षांनी जिल्हा अध्यक्षांच्या बैठकीमध्ये एक विधान केलं होतं की मकर संक्रांतीला आपण आपल्या पक्षाचे मेळावे घेत होतो, मात्र येणाऱ्या काळामध्ये तिन्ही पक्षांचे संयुक्तपणे मेळावे घेतले जाणार आहेत. या संदर्भात काय सांगाल?
मला वाटतं त्यावर मी आज भाष्य करणार नाही, उद्या प्रदेश अध्यक्ष त्यावर बोलतील.
सर, हिट अँड रन कायदा जो आहे त्यावरती राज्यभर ट्रक चालक मालक जे आहेत सगळेजण आंदोलन करत आहेत. मोठ्या प्रमाणात परिणाम जो आहे तो इतर गोष्टींवरती होतोय. काय नेमकी आता भूमिका असेल?
नाही, कायदा समजूनही घेतला पाहिजे आणि कायदा करणाऱ्यांनी लोकांनाही समजलं पाहिजे, एवढीच मी प्रतिक्रिया देईन.
सिंधुदुर्ग रत्नागिरी जी लोकसभा आहे त्यावरती वाद आहे अशी चर्चा सुरू झाली आहे.
कोणाचा वाद आहे?
रवींद्र चव्हाण उमेदवार असतील अशी आता चर्चा आहे.
रवींद्र चव्हाणांचं नाव समोर येत आहे.
हा,
रवींद्र चव्हाण हे भाजपकडून उमेदवार असतील अशी चर्चा सुरू झाली आहे, तर दुसरीकडे शिवसेनेकडून किरण सामंत, उदय सामंत यांचा आहे आता त्याला
नाही, मला वाटतं भारतीय जनता पक्ष, खरी शिवसेना एकनाथ शिंदेजींची आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी I आणि अन्य मित्रपक्ष यांच्यामध्ये जागा आणि जागेवरचा उमेदवार यामधला कुठलाही वाद नाही. या सगळ्या मीडियात आणि खालच्या स्तरावर उडवलेल्या अफवा आहेत. याच्यावर अंतिम निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा पवार, माननीय रामदास आठवलेजी आणि अन्य सहकारी नेते हे बसून करणार आहेत. कुठलाही अशी बैठक आणि निर्णयच झालेला नाही, त्यामुळे ती जागा कोण लढवणार याच्यावरचा वाद हा कल्पोकल्पित आहे. एक गोष्ट नक्की ठरली आहे की ती जागा महायुती जिंकणार.
काही वेळापूर्वी उदय सामंतांनी असं वक्तव्य केलेलं आहे की काँग्रेसचे सहा ते सात जण भाजपा आणि शिवसेना याच्या संपर्कामध्ये आहेत, ती नावं लवकरच भाजपा आणि शिवसेना एकत्रितपणे जाहीर करेल.
उदय सामंत उद्योगमंत्री आहेत आणि Maharashtra त अशा उद्योगांना बळ देण्याची ताकद त्यांच्याकडे आहे आणि त्यामुळे त्यांनी सांगितलेल्या गोष्टीवर मी नवीन उद्योग करणार नाही.
पण त्या याला जोडून असं आहे की दिल्लीतून ज्या पक्षा भाजपमध्ये घ्यायचे असेल तर एक निवड समिती स्थापन करण्यात आलेली आहे. कुठलाही नेत्याला जर घ्यायचं असेल
दुसऱ्या पक्षातून कोणाला दुसऱ्या पक्षातून घेण्यासाठी
तर
दुसऱ्या पक्षातून घेण्यासाठी एक निवड समिती आता स्थापन केलेली आहे.
होय, मग
नेमका त्याचा कोण क्रायटेरिया
त्याचा क्रायटेरिया काय नेमका असणार आहे? म्हणजे
क्रायटेरिया कसा
कोणाचा क्रायटेरिया?
Maharashtra त असं काही
कुणाला घ्यायचंय, कुणाला नाही घ्यायचंय?
बाकी नेत्यांना जर घ्यायचं
सगळ्या गोष्टी सार्वजनिक नाही सांगू शकत आम्ही. निवड समितीला निवडण्याचं काम करू द्या. पण एक नक्की आहे की समोर लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेला शोले तरी बरा होता, आधे इधर आधे उधर आधे मेरे पीछे, बचे हुए मेरे पीछे. या वेळेला तर त्यांना आधे इधर आधे उधर आणि पीछे तिन्हीकडे दिसणार नाही, एवढं नक्की आहे.
संजय राऊत संजय राऊत असे म्हणाले आहेत की वेळ आली तर पंतप्रधान नरेंद्र मोदी दक्षिण ध्रुवावरती सुद्धा प्रचाराला जातील.
जातील ना, अडचण काय? संजय राऊत यांनी दिवसा ढवळ्या घेऊ नये, काय ते मी तुम्हाला सांगितलं, एवढीच आम्हाला त्यांना सूचना आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत ते गांजा चिलीमे शस्त्र सोडणार नाही तोपर्यंत त्यांच्या म्हणण्यावर कोणाचा विश्वास ठेवणार नाही. मोदीजी आमचे नेते आहेत, मोदीजी देशभर प्रचार करतात, त्यांच्याकडे तोंड नाही, नेता नाही, कार्यक्रम नाही. मग ही पोटातली मळमळ आहे संजय राऊतांची आणि त्या मळमळीवर जालीम उपाय आहे. तो हवा असेल तर त्यांनी मला फोन करावा.
सर.